नुकताच या जिल्ह्याचा काही दिवसांपूर्वी पदभार स्वीकारला आहे. जिल्हा जेवढा सुंदर आणि शांत आहे तेवढंच इथलं गुन्ह्यांचं प्रमाण कमी आहे, परंतु कम्युनिटी पोलिसिंगला इथे प्रचंड वाव आहे. एकंदरीत आगामी काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्ह्यांना प्रतिबंध घालणे आणि जे काही गुन्हे घडतायत ते अधिकाधिक उघडकीस आणणे, याशिवाय सामान्य माणसाला पोलीस यंत्रणेचा अनुभव जो आहे तो सुखकर असेल असं कॉमन मॅन सेंट्रिक पोलिसिंग घडवून आणण्याचा माझा प्रयत्न राहील. या जिल्ह्याला I T enabled district पहिल्यांदा महाराष्ट्रात घडत आहे. त्या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे I T enabled डिस्ट्रिक्टचं ध्येय आहे त्यात पोलिसांच्या ज्या सेवा दिल्या जातात त्या काही सेवांचं देखील आपण या I T enabled सर्व्हिसेसमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न राहणार, जेणेकरून एक सुसंवाद चांगला निर्माण होणार, सामान्य नागरिकाला कुठेही कार्यालयाच्या फेऱ्या घालावा लागणार नाही. याशिवाय आमच्याकडे जे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आम्ही चालू केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्यात व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम चालू राहणार आणि त्यातून जो काही फीडबॅक येतो त्यानुसार करेक्टिव्ह मेजर्स आपण पुढे घेत राहू. याशिवाय हा पर्यटन जिल्हा आहे, तर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या आणि त्यांना जो चांगला अनुभव यावा या दृष्टीने पोलिसांचं योगदान भरीव राहील, या दृष्टीने पर्यटन पोलिसिंगमध्ये देखील सकारात्मक बदल घडवून आणण्याचा माझा प्रयत्न आहे. मुळात माझा स्वभाव असा आहे की ज्या काही चांगल्या संकल्पना आपण जिथे कुठे जातो तिथल्या पूर्वासुरूंनी ज्या सुरू केलेल्या असतात त्या चालू ठेवायच्या आणि त्यात कसं आपल्याला भर घालता येईल ती निश्चितच माझी पहिली भूमिका राहणार. याशिवाय आपल्याला वेगळी जर कुठली उपाय उपाययोजना किंवा उपक्रम राबवता आला तो राबवायचा, पण ज्या चांगल्या योजना आहेत त्या चांगल्या योजना तशाच चालू राहतील आणि त्यात निश्चितच भरीव काम केलं जाईल. निश्चितच अवैध धंद्यावर नियंत्रण आणणे किंवा ते नास्त नेस्तनाबूत करण्यावर माझा भर असेल. त्या दृष्टीनं जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे किंवा हे जे लपून छपून जे धंदे चालतात त्यावर वेळोवेळी प्राप्त माहितीनुसार धाडी घालणे आणि त्याचं समूळ उच्चाटन करण्याचा प्रयत्न असेल.
म्हणजे दारू याच्याबरोबरच अंमली पदार्थाचा सुद्धा इथे मोठा प्रश्न आहे.
अंमली अगदी बरोबर.
जे गोवा.
गेल्या काही दिवसात मी ऐकतोय सातत्याने की इथे अंमली पदार्थाचं आहे, त्यानुसार जिथे कुठे ॲक्शनेबल इंटेलिजन्स किंवा ॲक्शनेबल इनपुट प्राप्त होतात त्या ठिकाणी शंभर टक्के कार्यवाही केली जाणार. याशिवाय पोलीस यंत्रणा म्हणून आम्ही सकारात्मकतेने जी कारवाई करायला पाहिजे प्रोॲक्टिव्हली ती केली जाणार. या व्यतिरिक्त अंमली पदार्थांसोबत जो लढा असतो आपला, त्यामध्ये अवेअरनेसचा एक मोठा पार्ट असतो. त्या दृष्टीने सामान्य नागरिकांमध्ये, विशेष करून तरुण वर्ग विद्यार्थ्यांमध्ये याबाबतची जागरूकता घडवून आणण्याच्या दृष्टीने देखील आम्ही भरीव काम करतो.
साहेब, आतापर्यंत तुमचं हे झाले ते शहरी भागामध्ये सर्व्हिस झालेली आहे आणि पहिलंच हा ग्रामीण भाग भाग आहे, तर आपलं काय दृष्टिकोन आहे?
शहरी भागातली सर्व्हिस जरी असली तरी मूळतः मी स्वतः ग्रामीणच आहे. मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे, त्यामुळे ग्रामीण भागाची चांगली जाण आहे. आणि यापूर्वी वैद्यकीय अधिकारी असताना किंवा पोलिसिंगच्या इनिशियल करिअरमध्ये ग्रामीण भागात देखील मी कर्तव्य केलेलंच आहे. मधला काही काळ जो होता दहा ते पंधरा वर्षाचा, त्यामध्ये मॅक्सिमम शहरी भागात जरी गेला असला तरी ग्रामीण भागातील समस्यांची जाणीव चांगल्या पद्धतीने आहे, त्याची एम्पथी आहे आणि निश्चितच त्या दृष्टीनं माझा सकारात्मक प्रयत्न राहणार. मी ॲज ए पोलीस ऑफिसर सुरुवातीला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काम केलं आहे, त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये काम केलं आहे आणि पोलीस प्रशिक्षण विद्यालय जालना आणि त्यानंतर मुंबई आयुक्तालयामध्ये परिमंडळीय पोलीस उपायुक्त, त्यानंतर D C P crime branch, D C P detection, D C P traffic अशा पदांवर काम केलं आहे. त्यानंतर ए टी एसला मी महाराष्ट्राचं टेक्निकल अँड ऑपरेशनमध्ये बघत होतो. महामार्ग पोलिसांमध्ये काम केलं आहे. इथे येण्यापूर्वी ठाण्याला भिवंडीचा पोलीस उपायुक्त म्हणून काम करत होतो आणि आज आपल्या सर्वांसोबत इथे आहे. यामध्ये दोन प्रकार, एक तर वाहतुकीचं नियंत्रण पण करायचं आहे आणि कायद्याने जे पोलिसांना बंधनं घातले किंवा जबाबदाऱ्या दिल्या आहेत, म्हणजे विदाऊट लायसन्स चालवणे, जर कोणी चालवत असेल तर त्याच्यावर कारवाई करणे, अतिवेगाने चालवत असेल त्याच्यावर कारवाई करणे, हे त्यांना कायद्याने दिलेलं एक जबाबदारी आहे पोलिसांवर. आणि ती करत असताना नॅचरली त्याला थांबवून जे चेक करावं लागतं ते करत असताना अनेकदा असा समस्या येतं की फक्त ट्रॅफिक न काढता आम्हाला का चेक करता, असं होतं बरेचदा. पण तो कधीतरी गैरसमज जास्त असतात आणि आपण जे म्हणताय की त्यातून कुणाची जर पिळवणूक केली जात असेल तर त्यावर नक्कीच कारवाई केली जाते, म्हणजे इतरत्र पण केली जाते, आपल्याकडे पण केली जाणार आणि माझ्याकडे जर अशी कुठली तक्रार आली तर निश्चितच त्यावर कारवाई केली जाईल.
यामध्ये ए ए आयचा सपोर्ट किती तुम्ही घ्याल आणि त्या पर त्या दृष्टीने ए आयचा कितपत आणि तुमचा काही प्रोग्राम वगैरे असेल की ए आयला कितपत हे द्यायची, प्राधान्य द्यायचं?
ए आयला प्राधान्य, ए I A I म्हणताना ए आय प्रत्येक क्षेत्रामध्ये वापरता वापर करता येणं शक्य आहे, परंतु आपल्याला ए आयचा क्षेत्र वापर करताना तो एक्झॅक्टली कसा करायचा आणि काय करायचा आणि इथलं इन्फ्रास्ट्रक्चर किती आहे, स्कोप किती आहे, याचा सध्या तरी मी अद्याप बघतोय, कारण त्या प्रोजेक्टमध्ये मी डायरेक्टली आलेलो नाही, त्यामुळे इथल्या काय झालेलं आहे आणि काय यावरून भाष्य करणं योग्य होणार नाही. कदाचित पंधरा वीस दिवसानंतर किंवा पुढल्या महिन्यात मी आपल्याला याविषयी जास्त बोलू शकेल, कारण एक्झॅक्टली काय प्लॅन केलेलं आहे आणि त्यात कुठलं आपण वाढ करू शकतो किंवा काय यामध्ये सध्या बोलणं बरोबर होणार नाही.